माझी मुलगी सुप्रिया सुळे भुजबळांना भेटण्यासाठी तुरुंगात गेली होती. तसंच ते बाहेर आल्यानंतर पक्षानं 2019च्या निवडणुकीत त्यांना तिकीट दिलं. महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाल्यानंतर पहिल्या शपथविधीच्या वेळीच त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. पण भुजबळांच्या विचारधारेवर निष्ठा नाही. त्यांनी पक्ष, जनता आणि नेतृत्वाचा विश्वासघात केला. आता त्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे, असं म्हणत शरद पवारांनी भुजबळांचा गेम करण्याची चांगलीच तयारी दाखवली आहे. भुजबळांच्या विरोधात माणिकराव शिंदे यांच्या प्रचारासाठी पवार येवल्यात सभा घेत आहेत. यामुळे भुजबळांचा बालेकिल्ला असलेला येवला मतदारसंघ भुजबळांना महागात पडणार आहे का, की ही गणित उलटी फिरणार? manoj jarange यांचे शब्द त्यांच्याच अंगाशी येणार की भुजबळांचा गेम करणार? काय आहेत येवल्यातली राजकीय समीकरणं? कोणते आहेत महत्वाचे मुद्दे जे निवडणुकीवर परिणाम करू शकतात? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन छेडून मराठा समाजाची नाराजगी ओढावून घेतलीय. गेल्या काही वर्षात छगन भुजबळ यांची राजकीय कारकीर्द अनेक खाच खळग्यांनी भरलेली राहिली. 26 महिने ईडीच्या कारागृहात काढल्यानंतर 2019 साली त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. तसंच 2023 साली शरद पवारांची साथ सोडून ते अजित पवार यांच्याबरोबर सत्तेत सामील झाले. त्यामुळे शरद पवार यांनीही त्यांना पराभूत करण्याची रणनीती आखली. 77 वर्षीय छगन भुजबळ यांना येवला विधानसभेत पराभूत करण्याची तयारी शरद पवार यांनी केली असताना भुजबळ यांच्यासमोर येवला मतदारसंघ अपराजित ठेवण्याचं आव्हान निर्माण झालंय. 2023 साली राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवार यांनी राज्यभर दौरे करण्यास सुरुवात केली. या दौऱ्याची सुरुवातच त्यांनी येवला विधानसभेतून केली होती. त्यानंतर शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे येवल्याचे उमेदवार माणिकराव शिंदे यांच्या प्रचारार्थ सभा घेऊन पुन्हा एकदा छगन भुजबळांना लक्ष्य केलं. छगन भुजबळ यांनी पक्षाशी केलेल्या गद्दारीवर शरद पवार यांनी भाष्य केले. छगन भुजबळ यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही दगा दिला होता. त्यामुळे अशा माणसाला निवडून द्यायचं की नाही याचा निर्णय जनतेनं घ्यावा, असं आवाहन शरद पवार यांनी यावेळी केलं. आता गेल्या काही वर्षात सर्वाधिक चर्चेत असलेले भुजबळ हे नेमके येवल्यात आले कसे हे पाहणंही महत्वाचं ठरतं. मुंबईचे मनपाचे महापौर व आमदार असलेले छगन भुजबळ नाशिकमध्ये येण्याची कथाही त्यांच्या आयुष्याप्रमाणे रंगतदार आहे. मुंबईपासून अवघ्या 250 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाशिकमधील येवला हे शहर पैठणी आणि कांदा उत्पादनासाठी देशभरात प्रसिद्ध आहे. मात्र येवला मतदारसंघाचा म्हणावा तितका विकास झाला नव्हता. त्यामुळे येवल्यातील काही नागरिकांनी छगन भुजबळ यांना येवल्यातून निवडणूक लढवण्याची गळ घातली. छगन भुजबळ यांच्यासारखा मातब्बर नेत्यामुळे येवल्याचा विकासाचा मार्ग खुला होईल अशी त्यांची अपेक्षा होती. शिवसेनेतून बाहेर पडलेले छगन भुजबळ त्यावेळी राजकीय पुनर्वसनासाठी झगडत होते. मुंबईच्या भायखळा बाजारात भाज्यांची विक्री करणारे भुजबळ त्यावेळी शिवसेनेच्या मातब्बर नेत्यांपैकी एक होते.
शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर 1995 साली माझगाव विधानसभा मतदारसंघातून अतिशय नवख्या असलेल्या बाळा नांदगावकर यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर 1999 साली भुजबळ यांनी निवडणूक लढवली नाही. मग त्यांनी थेट 2004 साली येवला मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि ते जिंकून सुद्धा आले. शरद पवारांनी त्यावेळी त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं होतं. 2004 नंतर आता 20 वर्षांनी चित्र पूर्णपणे पालटलं आहे. यावेळी छगन भुजबळ यांच्या समोर माणिकराव शिंदे यांचं आव्हान उभं राहिलंय. 2004 साली भुजबळ यांना येवल्यात आणण्यात शिंदे यांचा मोलाचा वाटा राहिलाय. 2009 साली शिंदे यांनी शिवसेनेतून भुजबळ यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभव सहन करावा लागला. दरम्यान मागच्या 20 वर्षातील कारभारामुळे भुजबळ यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजगी पसरली आहे. कुटुंबातील सदस्यांना महत्वाची पदं दिल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये पक्षपातीपणाची भावना निर्माण झाली आहे. भुजबळ यांचा मुलगा पंकज शेजारच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातून 2009 आणि 2014 अशा दोन वेळा आमदार म्हणून निवडून आला. 2014 साली राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार पाय उतार झाल्यानंतर भुजबळ यांना मनी लॉन्ड्रिंगचा आरोप ठेवून अटक करण्यात आली. भुजबळांनी 2 वर्षांपेक्षा अधिक काळ तुरुंगात काढला. अजित पवार यांच्यासह सत्तेत सामील झाल्यानंतर भुजबळ कायदेशीर कचाट्यातून बाहेर पडले असले तरी येवला मतदारसंघात मात्र त्यांना पक्ष बदलल्यामुळे नाराजीचा सामना करावा लागू शकतोय. शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याला डावलून पक्षांतर केल्याबद्दल मतदारसंघात त्यांच्याबद्दल फारशी सहानुभूती आता उरलेली नाही. पक्षांतराबद्दल नाराजगी असताना छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात टोकाची भूमिका घेतली. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी त्यांनी जोरदार विरोध केला. भुजबळ हे माळी म्हणजेच ओबीसी समाजातून येतात, त्यामुळे sharad pawar यांनी माणिकराव शिंदे यांच्यासारखा मराठा उमेदवार त्यांच्यासमोर दिलाय. येवला मतदारसंघातील मराठा बहुल गावांनी भुजबळ यांना फोन करून आमच्या गावात प्रचारासाठी येऊ नका असं जाहीर आवाहन केल्याचं फोन रेकॉर्डिंग व्हायरल झालंय. काही गावांमध्ये तर भुजबळ यांच्या ताफ्यावर हल्लाही झालाय. मराठा आरक्षणासाठी आंदोलन फुंकणाऱ्या manoj jarange patil यांनी भुजबळ यांना पाडण्याचं आवाहन मराठा समाजाला केलंय. काय म्हणालेत manoj jarange ते आधी जाणून घेऊया. कोणाला पाडा हे सांगायला मी आलो नाही, मात्र मराठा समाजाला विरोध करणाऱ्याला पाडा. आता कोणी पडत असेल तर त्यात माझा काय दोष, असं म्हणत भुजबळांच्या बालेकिल्ल्यात जरांगे यांनी भुजबळांना टोला लगावला आहे. येवल्यात विशेष काही नाही, येवला काही राज्याच्या बाहेर नाही, माझ्या पोटात एक आणि ओठात एक असं काही नाही. मी ठरवलं तर डायरेक्ट कार्यक्रम करतो. आता एक माईक जुना झाला म्हणून दुसरा हातात घेतला, तो सारखा सारखा बिघडतो, त्यामुळे नवा हातात घेतला. माईकचे अशा रीतीने उदाहरण देत जरांगेंनी भुजबळांना लक्ष्य केलंय. ही अशी सगळी परिस्थिती असताना भुजबळ येवल्यामध्ये निवडून येणार का आणि येवल्यातले महत्वाचे मुद्दे कोणते यावरती जरा लक्ष टाकूया. छगन भुजबळ एक प्रमुख ओबीसी नेते, यांना ओबीसी समाजाचा विशेषतः माळी जातीचा भक्कम पाठिंबा आहे. या लोकसंख्याशास्त्रातील त्यांचा प्रभाव निर्णायक भूमिका बजावू शकतोय.
असं असताना माळी समाज सुद्धा छगन भुजबळांसोबत किती आहे हे पाहणं महत्वाचं ठरतं, कारण यावरच आता निवडणूक अवलंबून असणार आहे. शरद पवारांनी एकनिष्ठ असलेले मतदार माणिकराव शिंदे यांच्याकडे झुकू शकतात, यामुळे भुजबळांना फटका बसण्याची शक्यता आहे. येवल्यात छगन भुजबळ यांचा प्रदीर्घ कार्यकाळ आणि त्यांनी पायाभूत सुविधा, कृषी आणि शिक्षण यासह स्थानिक विकासावर लक्ष केंद्रित केल्याने एक निष्ठावंत मतदारांचा आधार निर्माण झालाय. पण तरीही काही मतदार त्यांच्या विकासात्मक प्रकल्पांनी तळागाळातील समस्यांची पुरेशी दखल घेतली आहे का असा प्रश्न विचारू शकतात. येवल्यातून अनेक वेळा आमदार राहिलेल्या भुजबळांना काही प्रमाणात सत्ता विरोधाचा सामना करावा लागू शकतो. माणिकराव शिंदे स्वतःला नवीन पर्याय म्हणून सादर करून याचं भांडवल करू शकतात. sharad pawar यांचा करिश्मा आणि वैयक्तिक प्रचारामुळे माणिकराव शिंदे यांच्या संधी वाढू शकतात. विशेषतः जुन्या मतदारांमध्ये आणि त्यांना राष्ट्रवादीचा अस्सल चेहरा म्हणून पाहणाऱ्यांमध्ये माणिकरावांना पाठबळ वाढू शकतंय. मतदारसंघात शेती हा महत्वाचा मुद्दा आहे. ग्रामीण भागातील मतं जिंकण्यासाठी दोन्ही उमेदवारांना पीक किंमत, सिंचन आणि शेतकरी कल्याण यासारख्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आणि वैयक्तिक संवादातून स्थानिक समुदायांशी संपर्क साधणारा जननेता म्हणून भुजबळांची प्रतिमा त्यांच्या बाजूने काम करू शकते. या उलट शिंदे यांना त्यांच्या तळागाळातील संपर्कावर भर देऊन आणि कमी प्रतिनिधित्व असलेल्या गटांवर लक्ष केंद्रित करून याचा सामना करावा लागेल. मतदार संघटित करण्यासाठी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि इतर स्थानिक नेत्यांचा प्रभाव महत्वाचा ठरणार आहे. जो उमेदवार त्यांचा पाठिंबा राखण्यात यशस्वी ठरतो त्याला महत्वपूर्ण फायदा मिळेल असं इथलं समीकरण सांगतं. यामुळेच माणिकराव शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी जरी असली तरी सरळ नाही. भुजबळ यांनी गेल्या काही वर्षात इथे त्यांचा प्रभाव निर्माण केलाय. जरी त्यांनी केलेली विकास कामं ही तळागाळापर्यंत पोहोचली नसतील तरीही येवल्याचा विकास झालेला हा नागरिकांना जाणवतोय. त्यामुळे आता manoj jarange यांच्या भाषणातून प्रेरित होऊन किंवा शरद पवारांचं ऐकून इथले मतदार काय ठरवतायत की मतदार हे विकासावरती लक्ष केंद्रित करणार आहेत हे पाहणं इथं महत्वाचं ठरतंय. आता अर्थात जे काही होणार आहे ते 23 तारखेला कळणारच आहे. त्यामुळे तोपर्यंत तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? यंदा भुजबळ त्यांचा गड कायम राखणार की माणिकराव शिंदे सत्तेत येणार? मनोज जरांगेंचा भुजबळ यांना पाडण्याचा प्लॅन यशस्वी होणार का? manoj jarange दोघांना पाडा असं म्हणाले असले तरीही ते दोघे नेमके कोण किंवा त्यापैकी एक नेमका कोण हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.